भारतीय HM जनता पार्टी, पार्टी शिवसेना शिंदेगड असेल तसेच अजितदादा गट असेल एकत्र असताना तुम्ही एकत्र लढण्याचा विचार न करता तुम्ही ती क्षेत्र विकास आघाडीला पाठीमाण्याचं कारण काय बरोबर आहे मला वाटत तुम्ही प्रश्न विचारणार आमचा बापू तिकडं आहे आणि अण्णा इकडं आहे हे कुठं तरी मला विचारणारच आहे त्यामुळं कसं आहे बीजेपी मध्ये शिव्या देणारे कार्यकर्ते जे असतात जमत नाही मला मला कसं आहे आता जमत नाही वर त्यांची युती असेल त्या युतीमध्ये बघता येईल माझं मी बघेन काय पण गाव लेवलला जर असं एकमेकाला शिव्या देत असतील माझं जमणार नाही शिव्या खायसाठी मी नाही दुसरी गोष्ट शिवसेना राहिली ती बी मित्र पक्षच आहे चांगल्या व्यापाऱ्याला सुद्धा अर्ज भरू देत नाहीत हे इतका अन्याय आठपटीत काय असू शकतो का एवढ्या मोठ्या माणसांना बारक्या माणसाची काय अवस्था असेल हे जनतेने ठरवून घ्यावं एवढंच मी सांगेन आमदार जे तात्याला शब्द दिला होता तो शब्द आता पाळलाय शब्द दिलाय ते आता पाळायला लागले म्हणजे कसं आहे हे सगळं कसं जुळून आपोआप आणलेलं आहे म्हणजे जनतेने हे आज निवडून आहे म्हणजे निवडणूक आपाप निवड एकत्रित आम्हाला सगळ्याला जनतेनं आणलेलं आहे आम्ही काही मनाला आलो आहे पण हे आम्ही सगळ्यांना वाटते की ही माणसं एकत्रित असावीत आणि काही माणसं नसावीत हे सुद्धा आपण समजून घ्यावं जागेवर कसा ओबीसीचा दिला आहे परंतु कुणबी मधून त्यांनी आज दाखवलं आहे कुठेतरी असं काय होणार नाही आठपाडी ओबीसी आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनेमध्ये कुणबी मराठा आणि त्या कुणबी मराठ्यामध्ये सौरभ पाटलांना दाखला मिळालेला आहे <coughs> आणि ओबीसी मधल्या माणसाला चांगल्या माणसाला मी उमेदवार काढलेला अर्ज भरू दिला नाही म्हणजे ते ओबीसीवरती कोण अन्याय करत हे जनतेने आता लक्षात घ्यायचं मार्ग शंभर टक्के काही अडचण नाही सगळी जनता सौरभ पाठीमागे पाठीमागेकरांना काय आव्हान आव्हानकरांना आठपाडीकरांना हेच आव्हान आहे की सौरभ पाटलांना चांगल्या पद्धतीने निवडून आणायचं Ejam gah kemata nur.